नमस्कार रामकृष्णानी मंडळी, श्री स्वामी समर्थ. सव्वीस तारखेला आहे Mahashivratri, वार बुधवार. या दिवशी आपल्याला देवादिदेव महादेव यांना प्रसन्न करून घेण्यासाठी काही सेवा करायच्या आहेत. त्याचबरोबर आपल्या मनातील इच्छापूर्तीसाठी आपल्याला सेवा करायची आहे. बघा, आपण खूप दिवसापासून एखाद्या कामात खूप व्यस्त आहोत, तरीही आपल्याला त्या कामात यश मिळत नाही. त्याचबरोबर मनातील इच्छापूर्तीसाठी सुद्धा आपल्याला काही सेवा करणे खूप गरजेचे आहे. बघा, आपल्याकडे खूप पैसा आहे तरीसुद्धा आपल्याला ते काम पूर्ण होत नाही. तुम्हाला खूप एखादा जुना आजार आहे, तो दवाखाना करून सुद्धा बरा होत नाही. त्यासाठी आपल्याला महाशिवरात्रीला जर तुम्ही काही उपाय केले तर त्याचे फळ तुम्हाला कितीतरी पटीने मिळत असते. त्यामुळे या दिवशी सेवा, उपाय, उपासना, दान याला बरंच महत्त्व आहे. त्यामुळे बघा, आपल्याला या दिवशी सेवा आवर्जून करायची आहे. त्याचबरोबर शिवपिंडीवर काय अर्पण केल्याने आपल्याला त्याचे काय फळ मिळते हे सुद्धा आपण जाणून घेऊया. देवाधिदेव आणि सर्वांगाचे स्वामी म्हणजेच आपले भोलेनाथ. आपण बघा, थोडी जरी सेवा केली तरी ते आपल्यावर प्रसन्न होतात आणि आपल्याला मनोवांछित फळ मिळत असतं. त्यासाठी आपल्याला या दिवशी सेवा करणे खूप गरजेचे आहे. त्यांचा हा उत्सव आहे. जे लोक महाशिवरात्री दिवशी व्रत करतात, पालन करतात, शिवाची आणि माता पार्वतीची सेवा करतात, त्या व्यक्तींच्या भगवान शिव सर्व मनोकामना पूर्ण करतात. महाशिवरात्रीच्या दिवशी उपवास आणि पूजा केल्याने जीवनात अपार सुख, शांती, समृद्धी प्राप्त होते. जे लोक महाशिवरात्रीच्या दिवशी विधिवत महादेवांची पूजा करतात त्यांच्या आयुष्यातील सगळं विघ्न दूर होतं. बघा, शंकरात अभिषेक करून बेलाची पाने वाहतात. शिव ही ज्ञानाची देवता आहे. त्यांच्या मस्तकातून सतत ज्ञानगंगा वाहत असते. कैलासाच्या उत्तुंग शिखरावर विराजमान असलेल्या भगवान शंकर आपल्याला सांगतात की शिव म्हणजे कल्याण प्राप्त करण्यासाठी जीवनाच्या निश्चित उंचीपर्यंत पोहोचले पाहिजे. कल्याणाचा मार्ग काठेरी अवघड असता. श्रेयाच्या मार्गावरून जाताना अनेक ठिकाणी चढणी चढाव्या लागतात. कठीण साधनेशिवाय शिवत्व प्राप्त होत नाही. जीवनाच्या सामान्य गोष्टीपासून उंचीवर गेल्याशिवाय शिवतत्वाची चमक प्राप्त होत नाही. समुद्र मंथनातून रत्ने निघाली, ती सर्वांनी घेतली. अमृताचे पान सर्वांनी केले, पण त्या समुद्र मंथनातून विष निघाले तेव्हा सर्व दूर गेले. त्यावेळी सृष्टीच्या कल्याणासाठी भगवान शंकरांनी ते विष प्राशन केले. अमृत प्राशन करतो तो देव आणि विषपान करतो तो महादेव. म्हणून भगवान शिवशंकराला शंकरांना नीळकंठ सुद्धा म्हणतात. भगवान शिवांवर होत असलेला थेंब थेंब अभिषेक आपल्याला सामान्यतः सुचवतो. भगवान शंकरांची आवडती फुले कोणती आहेत बघा. बेल, केवडा, कुंद, पांढरी कन्हेरी, कोरांटी. या दिवशी तुम्ही ही फुले आवर्जून त्यांना अर्पण करू शकता.
या दिवशी तुम्ही सेवा काय कर करू शकता बघा, तुम्ही शिवलीलामृत या ग्रंथाचे संपूर्ण पारायण करू शकता. त्याचबरोबर शिवनामावली सुद्धा म्हणू शकता. बघा, आपल्या नित्यसेवेच्या पुस्तकात एकशे आठ नावे आहेत ती तुम्ही म्हणू शकता. तुम्ही एकशे आठ बेलपत्र घेऊन एकशे आठ नामं घेत ती अभिषेकसुद्धा घालू शकता. तुम्हाला काही कारणास्तव काही जमलं नाही तर तुम्ही दिवसभर ओम नमः शिवाय या मंत्राचा तुम्ही जप करू शकता. बघा, देवाधिदेव महादेव खूप भोळे आहेत. आपल्या खूप थोड्या सेवेने सुद्धा ते प्रसन्न होतात. तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण करतील. काहीच न करण्यापेक्षा काहीतरी केलेलं बरं. केलेली सेवा कधीच वाया जात नाही. आपल्याला योग्य वेळ आली की त्याचं आपल्याला फळ नक्की मिळून जातं. आता बघा, आपण शिवपिंडीवर काय अर्पण केल्याने आपल्याला त्याचं काय फळ मिळतं हे जाणून घेऊया. शिवपिंडीवर बघा अखंड तांदूळ वाहिल्याने आपल्या आयुष्यात आपल्या जीवनात धन संपत्ती आपल्याला मिळत जाते. शिवपिंडीवर तीळ अर्पण जर केलं तर सर्व पापांचा नाश होतो. तसेच जवस अर्पण केल्याने तुमच्या जुन्या अडचणी थकीत कामे मार्गी लागतील. शिवपिंडीवर गहू अर्पण केल्याने आपल्याला योग्य आणि गुणवान मुलांची प्राप्ती होते. शिवपिंडीवर साखर मिश्रित दूध अर्पण केल्याने आपली मुले हुशार आणि तल्लख बुद्धीची होतात. तसेच उसाचा रस अर्पण केल्याने आपल्या संसारिक अडचणी सुटून सर्व सुखांची प्राप्ती होते. शिवपिंडीवर गंगाजल अर्पण केल्याने माणसाला सारे भौतिक सुखाची प्राप्ती होते, तसेच मोक्षप्राप्तीसुद्धा मिळते. शिवपिंडीवर मध अर्पण केल्याने टी बी, मधुमेह यांसारख्या आजारांवर आराम मिळतो. शिवपिंडीवर गाईचे दूध, तूप अर्पण केल्याने शारीरिक दुर्बलता नष्ट होते, चांगले आरोग्य आपल्याला प्राप्त होते. महाशिवरात्रीला बघा, तुमच्या मनातील इच्छापूर्तीसाठी शिवपिंडीवर तुम्हाला काय करायचं आहे, सात काळी तीळ आणि एक काळी मिरी अर्पण करायची आहे. जर तुम्ही असे केले तर तुमच्या मनातील जी कोणती इच्छा आहे ती लवकरच पूर्ण होणार आहे. बघा, आपण आता हे ज्यावेळेस आपण अर्पण करणार आहोत, बघा आता आपल्या स्वयंपाकघरात म्हणजे किचनमध्ये तीळ तर उपलब्धच असतात, त्याचबरोबर मिरी. तर तुम्हाला काळे सात तीळ घ्यायचे आहेत, मोजून सातच घ्यायचे आहेत आणि त्यात एक काळी मिरी घ्यायची आहे. आणि आपण ज्यावेळेस मंदिरात दर्शन घेण्यासाठी आपण जातो त्यावेळेस काय करायचं आहे, ते आपल्या हातात घ्यायचं आहे आणि तुमच्या मनातील जी कोणती इच्छा आहे ती भगवान शंकरांना सांगायची आहे आणि ते अर्पण करायचे. म्हणजे सात तीळ आणि एक मिरी हातात घेऊनच तुमच्या मनातील इच्छा बोलून त्यानंतर ते अर्पण करायचं आहे. असे केल्याने तुमच्या मनातील इच्छा लवकरच पूर्ण होणार आहेत. बघा, हा उपाय खूप छोटा आहे पण खूप प्रभावी आहे, नक्की करून बघा. बघा, आता महाशिवरात्री बुधवारी आहे, तर बघा ज्या त्यावेळेस आपण जर हे उपाय सेवा जर केल्या तर त्याचं फळ आपल्याला मिळून जातं. प्रत्येक सणाचं प्रत्येक तिथीचं एक वेगळं असं महत्त्व असतं. आपण जो कोणता उपाय करतो तो त्याचं फळ आपल्याला पटकन मिळून जातं. तर ही होती थोडक्यात सांगितलेली माहिती. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तोपर्यंत तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ.